चला मंडळी, बसताय ना खायला? कारण आजचा बेत आहे नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, पितळेची खिसणी घ्यायची, ओला नारळ घेऊन ना खसाखसा खवून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून घेतल्यानंतर ना सुती कपड्याने ह्याचा चव आणि दूध वेगळं करून घ्यायचं असं. आता पितळच्या टोपामध्ये साजूक तूप, काही खडे मसाले घालायचे आणि त्याचसोबत काजू बदाम थोडं घवळं घवळं भाजून घ्यायचं. मग घालायचं स्वच्छ धुतलेले सुवासिक बासमती तांदूळ, एखादभर मिनिट परतून घ्यायचे आणि नारळाचं दूध, मीठ घालायचं. झाकण ठेवून मस्त 70 ते 80% शिजवून घ्यायचा. गूळ घालून ना पुन्हा एकदा चांगली वाफ काढायची. मग घालायचं नारळाचं चव, वेलची पावडर आणि केसर पाणी. छान मिक्स करून तयारी मंडळी तुमचा नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. गॅरंटी देऊन सांगतो सगळ्यांनाच आवडेल. तर बसताय ना मंडळी.